Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला मतदारसंघामध्ये जगताप यांच्या मोर्चे बांधणीमुळे त्यांची जोरात चर्चा सर्वत्र होत आहे. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या स्पष्ट वक्तेपणा आणि दानशूर स्वभावामुळे सर्वांच्या हक्काचा माणूस म्हणून त्यांची जनतेत ओळख आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी अशी अनेक कार्यकर्त्यांची भावना व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रसन्न घनश्याम जगताप, 211 खडकवासला मतदारसंघातील इच्छुक उमेदवार. येणाऱ्या काळामध्ये जो गणेश उत्सव येणार आलेला आहे, त्या गणेश उत्सवाला माझ्या परिवाराकडनं, ॲडव्होकेट प्रसन्न दादा जगताप मित्र परिवाराकडनं सर्व मंडळांना, त्याचबरोबर सर्व भाविकांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मी सध्या सज्ज असल्यामुळे मला विधानसभेचं तिकीट हे कधीही मिळू शकतं. त्यामुळं पुढच्या काळामध्ये मला आपण तुम्ही सर्वांनी मला आगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये मला विधानसभेचं तिकीट मिळणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या तिकीट मिळाल्यानंतर सर्वांचे सहकार्य मला अपेक्षित आहे. सर्वांनी मला सहकार्य करावं आणि मला चांगल्या मताधिक्याने सर्वांनी निवडून द्यावं, या सदिच्छा व शुभेच्छा मला तुम्ही द्यायच्या आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.